लूज सोड, लूज सोड. लय साडी.
तोंड दंड बघ, थांब.
मोठीवाली घे ना रे ती पाठीमागची तुझ्या पायावर.
थांबा का, थांब.
मोठी घे.
थांब थांब थांब.
थोडी आडवी.
थांब थांब, एक मिनिट थांबा. थांब, लांब राहा, सोडते मी डोका.
स्टिक कुठे आहे पण?
स्टिक पलीकडे आहे ना?
ये वाला नहीं, ये उधर है. अरे, स्टिक कुठे गेली?
खरं आडवी. आता आहे. कुठे सोड?
कुठे आहे?
असतात.
टॉर्च नाही का तुमच्याकडे?
तो आहे कुठे पण? थांब.
दे इकडे तुझा मोबाईल. मोबाईल बस.
पुढे आहे, पुढे.
खाली आहे का?
त्या बाजूला बघ रे.
बता दे कहीं कहाँ है. यही बैठा है.
आहे का कुठे? ओंकार कुठे रे? नाल्यांच्या नाही का?
थांब थांब, इकडून इकडून.
इसमें से दिख रहा है, देखिए, इसमें से देखिए, इसमें से.
खाली.
इथे इथे इथं दिसतं काय है ना?
ओके, ओके, ओके. थांब थांब, समज समज.
आलो कुठे?
हा, परशी नको करू. No, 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 no.
Okay okay okay, जा. मी त्या बाजूला जातो. टॉर्च मारीत ना.
हे पिशवी मोठी वाली घ्या.
पीछे ये.
मोठी वाली घ्या, मोठी वाली घ्या.
हाँ, ये ना.
लूज सोड, लूज सोड. लय साडी.
तोंड धरून बघ, थांब.
मोठेवाली घे ना रे ती पाठीमागची तुझ्या पायावर.
थांबा जरा, थांब.
व्हिडिओ चालू आहे ना?
मोठे घे ते मोठे घे.
थांब थांब थांब.
व्हिडिओ आडवू जरा.
थांब थांब, एक मिनिट थांबा. थांब, लांबरा सोडते मी डोका.
सोडते.
डायरेक्ट. हां, स्टिक कुठे आहे?
ठीक, थांब तुझ्या.
सोड. स्टिक दे, स्टिक.
स्टिक तिकडच मागा.
थांब थांब
जाऊ दे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
थांब थांब, आडवी कर, आडवी कर, आडवी कर ना, आडवी.
ठीक कुठं आहे ठीक?
आता आडवं. आता बाहेर इकडं.
वाचू नको, हे करू का?
पिन दे दे, उसका पिन उठा के दे.
जा ना तिकडं.
अरे, उनका सरिया तो दे दो.
स्टिक कुठे आहे पण?
ठीक, पलीकडे आहे ना?
ठीक है, ये वाला नहीं, ये उधर है.
पलीकडे आहे.
अरे, स्टिक कुठे गेली?
पलीकडे आहे, पलीकडे आहे.
काठी बिटी आहे का?
नाही, पकडे सगळे.
थांब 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 थांब, काहीच नको करू. इकडे येतो ना, तिकडे पिशवी टाकून देतो.
भेटले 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 भेटले.
ठीक आहे.
ये याच्या हातात ये, याच्या हातात ये.
थांब थांब थांब, सोड सोड.
पुढे येऊ दे, पुढे
चावत नाही ना हा, डायरेक्ट पिन मारतो ना.
नाही नाही, अटॅक करीन तो.
वर वर. हम्म?
अटॅक करीन तो.
पिन मारे, डायरेक्ट ब्लॉक करीन मला.
तिकडं पल्ली लावू दे.
पुढे पुढे जाऊ नका देऊ हा.
बंद कर, बंद कर. अबे, लकड़ी बंद कर, लकड़ी से बंद कर, लकड़ी बंद कर.
चायला.
हाँ, बंद कर, बंद कर, बंद कर.
हा, जायचं. गेला गेला गेला, एक नंबर गेला. जाऊ दे, जाऊ द्या, जाऊ द्या, गेला.
शेपूट आकूड आहे रे त्याची.
वरती उतर खाली ते, वरती उतर.
अहो, खालापूरला मारलेला, त्याची मुंडी मुंडी कापली ना, चरबी काढली ना, तेलात सोडलं.
लरज आलं टी शर्ट तू आता वास येईल बघ.
मी काय हातच पूर्ण माकलं जाऊन.
घाम याला तिकडे फॉरेस्ट मध्ये सोडावं. हा तू तर रोशन.
हा, हात धुवे.
तर मित्रांनो, आता 7 ते 7 फुटाचा अजगर आपल्याला नटवर हॉटेल आहे आपल्या इकडे शेडून पाट्यावर, तर त्यांचा कॉल आला होता. तर मला दुसरा सर्पमित्र आहे, त्यांनी कॉल केला, तर तो नव्हता म्हणून मी आलो आणि तो अजगर रेस्क्यू केला. नटवर हॉटेलमध्ये बसलेला मागच्या बाजूला. तर आता त्याला आपण जाऊ फॉरेस्टमध्ये सोडू. चला तर, यांनी खूपच घाम फोडला मला, जामच ॲक्टिव्ह होता. घेतला रिले बॅग. तर मित्रांनो, फायनली नटवर हॉटेलमध्ये मागच्या बाजूला त्यांच्या अजगर येऊन बसला होता. तर तिथून का कॉल केला, एक सर्पमित्र मित्र आहे माझा, त्यांनी मला कॉल केला. तो अवेलेबल नव्हता, मग मला कॉल केला, मग मी गेलो. माझा साथीदार रोशन पाडेल, तर रोशनला बोललो चल पटकन, कॉल आला आहे, तर त्याला घेऊन आणि त्याच्या सहाय्याने आज आम्ही रेस्क्यू केला आणि त्याला आता इकडे फॉरेस्टमध्ये सोडणार आहे. तर मित्रांनो, त्याला करतोय रिलीज. जास्त वेळ कोणत्या सापाला बांधून ठेवायचं नसतं, पण कसं आहे, तो मानवी मस्तीमध्ये आला होता म्हणून त्याला आता आपण त्याच्या एरियामध्ये सोडायला आलोय. तर पाहू शकता, 7 ते 8 फुटाचा अजगर आहे, आपण त्याला सोडलाय त्याच्या जंगलामध्ये. Okay, bye bye bye. चला, तर एकदम रिलॅक्समध्ये त्याला सोडला, कारण की बाकीचे जे मी सोडले ते दुसऱ्या मार्गाला जात होते. तर ह्यो परफेक्ट त्याच्या जिथे जायचं होतं, त्याला आम्हाला सोडायचं होतं, त्या एरियामध्ये गेला आणि आता आम्ही जातोय घरी. तर धन्यवाद रोशन, माझ्या बरोबर आला.
Thank you.
चला तर निघूया.